तुळ राशी, काळाच्या पानावर लाल शाईने नाव लिहिलंय, आता काहीतरी मोठं होणार. नमस्कार, Life Predictor या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. जगात प्रत्येक व्यक्तीचं आयुष्य हे एका अदृश्य भाग्यपुस्तकात लिहिलं जातं असं मानलं जातं. प्रत्येक दिवस, प्रत्येक घटना, प्रत्येक भावना या पुस्तकाच्या पानावर काळ स्वतः लिहून ठेवतो. काही पाने सोनेरी शाईने, काही काळ्या शाईने, पण कधी कधी फारच क्वचित लाल शाईने नाव कोरलं जातं. आणि जेव्हा असं होतं तेव्हा तो काळ साधा नसतो. तो काळ असतो निर्णायक बदलांचा, संघर्षाचा आणि उन्नतीचा. तुळ राशीच्या जातकांसाठी असाच एक क्षण आला आहे. ब्रह्मदेवाने तुमच्या आयुष्याचं एक नवीन पान उघडलं आहे आणि त्या पानावर लाल अक्षरांनी तुमचं नाव लिहिलं आहे. याचा अर्थ आता काहीतरी असं घडणार आहे जे तुमच्या आयुष्याचा प्रवाह कायमचा बदलून टाकेल. कदाचित तो बदल आनंदाने डोळ्यात पाणी आणणारा असेल किंवा कदाचित संघर्षातून मिळवलेल्या विजयाचा, पण निश्चित इतकंच पुढील काही दिवस हे तुमच्या आयुष्यातील सर्वात नाट्यमय अध्याय आहे. ही लालशाई फक्त रंग नाही, ती उत्साह, प्रेम, क्रांती, धोक्याचा इशारा आणि यशाचा मार्ग यांचं मिश्रण आहे. आकाशातील ग्रहांची सध्याची स्थिती ही सांगते, तुळ राशी तुम्हाला आता नियतीने रंगमंचावर आणून उभं केलं आहे आणि तुमचा अभिनय हा तुमच्या पुढील जीवनकथेचा निर्णय घेईल. ग्रहस्थिती, लाल संकेताचा उगम, नियतीचा गुप्त आराखडा. सध्याच्या ग्रहस्थितीत तुमच्या नशिबाचा ताबा एका अदृश्य शक्तीच्या हाती आहे. शुक्र तुमचा अधिपती ग्रह सध्या मंगळाच्या प्रखर दृष्टिक्षेपात आहे. यामुळे तुमच्या आयुष्यात प्रेम आणि संघर्षाचा एकत्र प्रवास होतोय. एकीकडे मोहक संधी तर दुसरीकडे आव्हान. शनी जो न्यायाचा देवता आहे तो तुमच्या सप्तम भावावर प्रभाव टाकतो, म्हणजेच तुमच्या नातेसंबंधांचा, विश्वासाची आणि जोडीदाराशी असलेल्या बंधाची कसोटी घेणार आहे. गुरु भाग्यभावात असल्याने तुमच्या जीवनात अनपेक्षित संधी, आर्थिक लाभ आणि मानसन्मान येईल, पण त्यासाठी धाडस आणि योग्य वेळ साधणं आवश्यक आहे. ही संपूर्ण ग्रहस्थिती म्हणजे लालशाहीचा इशारा. सावध रहा, पण घाबरू नका. आता तुमच्या कृतीवरच भविष्यातील पान लिहिली जातील. जुने निर्णय परत डोळ्यासमोर येतील. नशिबाची पुनर्परीक्षा. गेल्या काही वर्षात तुम्ही घेतलेले काही निर्णय, नोकरी, व्यवसाय, प्रेम किंवा कुटुंबातील, आता पुन्हा तुमच्या समोर उभे राहतील. काही गोष्टी ज्या तुम्ही भूतकाळात सोडल्या असं समजलात त्या पुन्हा सध्याच्या काळाशी जोडल्या जातील. एखादा जुना मित्र, जुनी नोकरीची ऑफर किंवा पूर्वी सोडलेला प्रोजेक्ट पुन्हा मिळेल. ही वेळ तुमची पुनर्परीक्षेची आहे. तुमचं धैर्य, प्रामाणिकपणा आणि बुद्धिमत्ता तपासली जाईल. जर तुम्ही योग्य निर्णय घेतला तर हा बदल तुमच्यासाठी मोठं यश घेऊन येईल.
करिअरमध्ये देखील अचानक घडामोडी, धावपळीचा आणि यशाचा संगम. तुळ राशीसाठी पुढील काही आठवडे अचानक उन्नती आणि स्पर्धेचा काळ असणार आहे. एखादा मोठा प्रोजेक्ट तुमच्या हाती येऊ शकतो. वरिष्ठ तुमच्याकडे वेगळ्या नजरेने पाहतील आणि तुमचं महत्त्व वाढेल. काहींसाठी हा काळ नोकरी बदलण्याचा किंवा नवीन व्यवसाय सुरू करण्याचा देखील असेल. पण या संधीसोबतच अंतर्गत राजकारण, मत्सर आणि अडथळे देखील वाढणार आहे. तुमच्या करिअर मागील लक्ष ठेवणारे लोक तुम्हाला खाली खेचण्याचा प्रयत्न करतील. त्यामुळे केवळ कामगिरीच नव्हे तर संयम आणि राजनैतिक कौशल्य दाखवणं देखील यावेळी गरजेचं आहे. प्रेम आणि नातेसंबंधात ज्वालामुखी, हृदयाचीही कसोटी राहील. शुक्र आणि मंगळाचा प्रभाव प्रेमजीवनात तीव्र भावना आणि नाट्यमय वळण आणतील. एकट्यांसाठी हा काळ प्रेमाच्या नवीन प्रवासाची सुरुवात करू शकतो. ज्यांचं नातं आहे त्यांच्यासाठी लग्न, साखरपुडा किंवा एकत्र राहण्याचा निर्णय देखील होऊ शकतो. पण भावना नियंत्रणात ठेवल्या नाहीतर छोट्या गोष्टी मोठे वाद देखील निर्माण करू शकतात. हा काळ नात्यांना पुन्हा जन्म देणारा किंवा पूर्णविराम लावणारा देखील तुमच्यासाठी ठरू शकतो. आर्थिक उलटफेर, पैशाच्या खेळाचा निर्णायक हा टप्पा असेल. तुळ राशीच्या भाग्यरेषेत अचानक आर्थिक उलथापालथ होण्याची देखील या काळात शक्यता राहील. काहींसाठी जुन्या गुंतवणुकीवर अनपेक्षित नफा, अडकलेले पैसे परत मिळण्याची संधी, नवीन गुंतवणूक किंवा व्यवसाय प्रस्ताव येऊ शकतो. पण लाल शाईचा इशारा सांगतो, लोभ टाळा आणि पडताळणीशिवाय कोणतेही आर्थिक निर्णय घेऊ नका, कारण चुकीच्या व्यक्तीवर विश्वास ठेवला तर मोठं नुकसान होऊ शकतं. मानसिक स्थिती, शरीर आणि मनाचा ताणतणाव. लाल शाई म्हणजे शरीरात वाढलेली उष्णता, ताण आणि अस्वस्थता, रक्तदाब, हृदयाशी संबंधित त्रास किंवा डोकेदुखी वाढण्याची शक्यता, कामाचा ताण, नात्यातील तणाव आणि बदलांचं दडपण यांमुळे मानसिक थकवा. यावर काय उपाय? ध्यान, योग आणि नियमित झोप यांना प्राधान्य द्या. तुम्ही मानसिकदृष्ट्या स्थिर राहिलात तर बाह्य बदल सहज तुम्हाला आता हाताळता येतील. यासाठी आध्यात्मिक संदेश काय असणार आहे? आत्मजागरूकतेचा प्रवास. काळाच्या पानावर लाल अक्षरांनी नाव कोरलं जाणं म्हणजे देवाचा थेट संदेश. तुझ्यात असलेलं खऱ्या सामर्थ्याचं भांडार आता तू उघडं कर. हा काळ तुमच्या आध्यात्मिक प्रवासाची सुरुवात आहे.
गुरूंचा सल्ला देखील मिळू शकतो. पवित्र स्थळांना भेट देऊन अंतर्मन तुमचं आता शांत होईल. मंत्रजप आणि ध्यानातून नव्या दिशा मिळतील. हे अनुभव तुमचं जीवन फक्त बाह्य यशासाठी नाही, तर आत्मिक उन्नतीसाठी देखील आता तुम्हाला तयार करतील. यासाठी विशेष काळजी काय घ्यायची? लाल शाईचा इशारा टाळण्यासाठी सावधानता. लाल शाईने नाव लिहिलं जाणं म्हणजे तुमच्या आयुष्यात ऊर्जा, आव्हान आणि मोठे निर्णय एकाच वेळी येणार आहेत. या काळात चुका टाळण्यासाठी तुम्हाला काही गोष्टींवर विशेष लक्ष द्यावं लागेल. अडकू नका. कामाच्या ठिकाणी, कुटुंबात किंवा मित्रांमध्ये छोट्या गोष्टींवर वाद वाढवू नका. सध्या भावना तीव्र असतील, त्यामुळे संयम आवश्यक आहे. आर्थिक फसवणूक टाळा. नवीन गुंतवणूक करण्याआधी तीनदा चारदा विचार करा. कोणाच्याही गोड बोलण्यात तुम्ही आता फसू नका. आरोग्याची उपेक्षा करू नका. कामाच्या ओझ्यामुळे झोप, आहार आणि व्यायाम याकडे दुर्लक्ष केल्यास दीर्घकालीन त्रास देखील होऊ शकतो. गुपित सांभाळा. तुमची योजना, नोकरीतील बदल, प्रेमसंबंध याबद्दल फक्त विश्वासू लोकांनाच सांगा. सध्या प्रत्येक जण तुमच्या हिताचा विचार करेलच असं नाही. आता जाणून घेऊया शुभ उपाय. भाग्याचे पान आपल्या बाजूने फिरण्यासाठी. लाल शाईचा अर्थ फक्त आव्हान नाही, तर योग्य कृतीने विजयही आहे. हे उपाय तुम्हाला काळ अनुकूल करण्यास देखील मदत करतील. मंगळवार आणि शुक्रवार उपासना. मंगळवारी देवी दुर्गेच्या नावाने लाल फुलं आणि नारळ अर्पण करा. शुक्रवारी महालक्ष्मीला कमळाचं फूल अर्पण करा. लाल पेन दान करा. एखाद्या गरीब विद्यार्थ्याला लाल पेन भेट द्या. हा उपाय लाल शाईचा रंग तुमच्या बाजूने फिरवतो असं देखील मानलं जातं. यासाठी परत आहे एकदा मंत्रजप. दररोज सकाळी 11 वेळा ओम श्री महालक्ष्मी नमः आणि रात्री झोपण्यापूर्वी ओम दुर्गाय नमः या मंत्रांचा जप करा. ध्यान साधना. रोज 10 मिनिटं डोळे मिटून हृदयाच्या मध्यभागी लाल प्रकाशाची कल्पना करा. ही साधना तुमचे मानसिक संतुलन वाढवेल. लाल अक्षरांचा अंतिम संदेश. तुळ राशी काळाच्या पानावर लाल शाईने तुमचं नाव लिहिणं हा एक अपघात घडत नाही. ही आहे ब्रह्मदेवाची योजना, तुम्हाला तुमच्या सामर्थ्याची खरी जाणीव करून देण्यासाठी. आगामी दिवसात तुमच्या समोर मोठ्या संधी, आव्हानं, नात्यांची कसोटी आणि करिअरमधील निर्णायक टप्पे येतील. तुम्ही जर संयम, बुद्धिमत्ता आणि श्रद्धा यांच्या आधारे निर्णय घेतले तर हे पान विजयाच्या सुवर्णकथेत परिवर्तित होईल.
पण जर तुम्ही राग, अहंकार किंवा घाईगडबडीत निर्णय घेतले तर हीच लाल शाई तुमच्या आयुष्यातील एक मोठा धडा ठरेल. हा काळ म्हणजे तुमच्या आयुष्याचा रंगमंच आहे. भूमिका तुमची आहे, पण दिग्दर्शक काळाचे आहे. योग्य अभिनय केला तर टाळ्यांचा गजर तुमच्यासाठी देखील थांबलेला आहे. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन राशीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.